नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा नगरपरिषदेच्या सन दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिला व सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्याकरिता सोडतीचा कार्यक्रम आज बुधवार दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषदेच्या प्रशासकीय इमारतीच्या चौथ्या मजल्यावरील खुल्या सभागृहात संपन्न झाला. यावेळी प्रांताधिकारी सुरेंद्र नवले, मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख, मुख्याधिकारी अशोक साबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोडत कार्यक्रम संपन्न झाला. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
मधला त्या ठिकाणी आपल्या दोन महिला आपल्याला देणं आवश्यक आहे. हे सर्वसाधारण आपले जे आरक्षणाचे जे तत्व आहेत ते आपल्याला या ठिकाणी मी विशद केलेले आहे. आपण आता जास्त वेळ न घेता थेट आपण अनुसूचित जातीच्या आरक्षणापासून आपण सुरुवात करूया. आहे त्याच्यानुसार अनुसूचित जातीसाठी आपल्याकडे चार जागा आहेत. चार जागेचं लोकसंख्येचं जर पर्सेंटेज आपण या ठिकाणी बघितलं तर वार्ड क्रमांक नऊ मध्ये छत्तीस टक्के अनुसूचित जातीचं पर्सेंटेज आहे. वार्ड क्रमांक चार मध्ये चोवीस टक्के आहे. वार्ड क्रमांक आठ मध्ये अठरा टक्के आहे आणि वार्ड क्रमांक तीन मध्ये अठरा पॉईंट सतरा आहे. चार, आठ आणि तीन हे चार प्रभाग अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव करण्यात येत आहे. आता आपण एक आरक्षण द्यायचं आहे. लोकसंख्येचा उतरता क्रम जर बघितला तर वार्ड क्रमांक अकरा मध्ये बारा पॉईंट एक्क्याऐंशी टक्के अनुसूचित जमातीची लोकसंख्या येते आणि आपल्याला एकच सीट आपल्या लोणावळा नगर परिषदमध्ये नगरपालिकेमध्ये आरक्षित आहे. त्याच्यामुळे वार्ड क्रमांक अकरा हा आपला अनुसूचित जमातीसाठी राखीव करण्यात येत आहे. यानंतर आता आपल्याला जायचं आहे त्या मागास प्रवर्गाकडे. नागरिकांच्या मागास प्रवर्गामध्ये आरक्षण देत असताना ज्या ठिकाणी तीन सदस्य सदस्यांचा प्रभाग आहे, आपल्याकडे प्रभाग क्रमांक तेरा हा तीन सदस्याचा आहे. जर या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीसाठी दोन्ही प्रवर्गातून एक जागा किंवा शून्य जागा जर आरक्षित होत असेल तर आपल्याला एक जागा थेट नागरिकांच्या मागास प्रवर्गाची या तीन सदस्य सदस्यमध्ये प्रभागामध्ये आपल्याला द्यावी लागते. म्हणून आपल्याला नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी प्रभाग क्रमांक तेरा ही आपण थेट नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एक जागा आपण आरक्षित करत आहोत. आता आपल्याला एकूण ज्या जागा द्यायच्या होत्या त्या द्यायच्या आहेत सात सात मधून आपली एक वजा झाली, आपल्याला सहा जागा ज्या आहेत नागरिक अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांच्यासाठी जे आरक्षण काढलेलं होतं आपण ते वगळून उर्वरित जे प्रभाग आहेत त्याच्यामधून आपल्याला सहा जागा ज्या आहेत त्या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आपण राखीव करत आहोत. मी परत रिपीट करतो, आपल्याकडे आपण अनुसूचित जातीसाठी नऊ, चार, आठ आणि तीन असे चार आपण जाहीर केलेले आहेत. अनुसूचित जमातीसाठी अकरा नंबरचा प्रभाग आपण जाहीर केलेला आहे आणि तीन सदस्यामधला एक जो आहे थेट आपण नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी तेरा नंबर दिलेला आहे. हे सहा प्रभाग वगळून चार प्लस एक प्लस सहा प्रभाग वगळून बाकीच्या प्रभागामधून आपण सहा चिठ्ठ्या टाकणार आहोत.
काय मजा.
त्याची प्रक्रिया चालू करा. ही आहे ती अनुसूचित जमाती महिलासाठी आपण अकरा नंबरच्या वार्डमधली जी जागा आहे ती अनुसूचित जमाती महिलासाठी आरक्षित करत आहोत. टाका. त्या महिलासाठी आरक्षण होती, बाकीच्या त्या एस सी पुरुषांसाठी राहतील, सर्वसाधारणसाठी राहतील. या या पुढे तुझं नाव सांग. क्रमांक चार हा अनुसूचित जाती महिलासाठी आरक्षित होत आहे. हा अनुसूचित जाती महिलासाठी दुसरा प्रभाग आरक्षित होत आहे. या चार झाल्या का? त्यानंतर प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक पाच, ज्या चिठ्ठ्या निघतील त्या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित होतील. टाका. करणार आहोत. नाही सर, मिसळ करा.
शिवा.
अमोल खंडारे.
कितवीला आहेस?
सातवीला.
उघड बरं तुला हा कार्ड, एक चिठ्ठी काढ, एक चिठ्ठी कर, ओपन कर, तूच ओपन कर. ये तू ये मदत मदत कर त्यांना. प्रभाग क्रमांक दोन, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी पहिला जे चिठ्ठीमधून निघालेला वार्ड आहे तो दोन नंबर. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आपण थेट आरक्षित केलेला प्रभाग क्रमांक तेरा, एक, दोन, सहा, सात, दहा आणि बारा असे सात जे प्रभाग आहेत ते नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित झालेले आहेत. प्रवर्गासाठी जे प्रभाग आरक्षित झाले त्याच्या चिठ्ठ्या आपण सात काढलेल्या आहेत. सात मध्ये आपण चार चिठ्ठ्या काढणार आहोत. ज्या चिठ्ठ्या निघतील त्या नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिलासाठी आरक्षित होतील.
असं होईल.
नामाप्र महिला, क्रमांक बारा, नामाप्र महिला, तीन मध्ये एक महिला याचं आरक्षण आपण पूर्ण केलं. आपण अनुसूचित जमातीची एक जागा राखीव केली होती, ती थेट आपण महिलाला दिली. आपण नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी सात जागा आपण राखीव केल्या, त्यातल्या चार जागा आपण नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिलासाठी आपण राखीव केल्या. ती केल्यानंतर आता आपल्याला सर्वसाधारण स्त्रीसाठीचं जे आरक्षण आहे ते अंतिम करायचं आहे. आपलं जे आरक्षणाचं तत्व आहे, एका प्रभागामध्ये दोन सदस्य जर असतील तर तिथं एक स्त्री आपल्याला द्यायची आहे आणि ज्या ठिकाणी तीन असतील तिथं आपल्याला दोन स्त्रिया द्यायच्या आहेत. यानुसार आपण प्रभाग क्रमांक तेरा मध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आपण थेट आरक्षण दिलेलं होतं आणि ती स्त्रीसाठी केलेली नाही, म्हणजे प्रभाग क्रमांक तेरा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आहे. हा तीन सदस्यीय प्रभाग आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी दोन स्त्रिया द्याव्या लागतील. त्याच्यामुळे प्रभाग क्रमांक तेरा मधली दोन नंबर आणि तीन नंबरची जी जागा आहे ती सर्वसाधारण स्त्रीसाठी राखीव होत आहे. नंतर आपण पहिल्या वार्डपासून जाऊया.
वार्ड क्रमांक एक मध्ये नागरिकाच्या मागास प्रवर्गा प्रवर्गाच्या स्त्रीसाठी आपण जागा राखीव केलेली आहे, त्याच्यामुळे दुसरी जागा जी आहे ती सर्वसाधारणसाठी जाईल. दोन नंबर वार्डामध्ये नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी आपण जागा राखीव केलेली आहे, त्याच्यामुळे दोन नंबरची जी जागा आहे ती सर्वसाधारण स्त्रीसाठी राखीव होत आहे. तीन नंबर प्रभागामध्ये अनुसूचित जातीसाठी आपलं आरक्षण आलेलं आहे. दोन दोन मिनिटं नंतर बोला ना, पहिल्या याच्यावर बसून प्लीज नका बोलू ना. अनुसूचित जातीचं तीन नंबर वार्डामध्ये आरक्षण आलेलं आहे, त्याच्यामुळे दुसरी जी जागा आहे त्या वार्डामध्ये ती सर्वसाधारण स्त्रीसाठी जाईल. चार नंबर मध्ये अनुसूचित जाती महिला आलेली आहे, त्याच्यामुळे दुसरी जागा ही सर्वसाधारणसाठी जाईल. पाच नंबर वार्डामध्ये कोणत्याच प्रकारचं आरक्षण आपल्या चिठ्ठीमध्ये वगैरे आलेलं नाही, त्याच्यामुळे त्यातली एक जागा सर्वसाधारणसाठी आणि एक जागा जागा सर्वसाधारण स्त्रीसाठी थेट जात आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये नागरिकाच्या मागास प्रवर्ग महिलासाठी एक जागा गेलेली आहे, त्यामुळे दुसरी जागा जी आहे ती सर्वसाधारणसाठी जाईल. प्रभाग क्रमांक सात मध्ये नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षण आलेलं आहे, त्यामुळे दुसरी जागा सर्वसाधारण स्त्रीसाठी जाईल. प्रभाग क्रमांक आठ मध्ये अनुसूचित जातीचं आपल्याला आरक्षण आलेलं आहे, त्यामुळे दुसरी जागा जी आहे ती सर्वसाधारण स्त्रीसाठी जाणार आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अनुसूचित जाती महिलाचं आरक्षण आपलं एक जागा आलेली आहे, त्यामुळे दुसरी जागा ही थेट सर्वसाधारणसाठी जाईल. प्रभाग क्रमांक दहा मध्ये नागरिकाचा मागास प्रवर्ग महिला हे आरक्षण आलेलं आहे, त्यामुळे दुसरी जागा थेट सर्वसाधारणसाठी जाईल. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये अनुसूचित जमाती महिलासाठी आपलं आरक्षण गेलेलं आहे, त्यामुळे दुसरी जागा थेट सर्वसाधारणसाठी जाईल. प्रभाग क्रमांक बारा मध्ये नागरिकाचा मागास प्रवर्ग महिलासाठी आपलं आरक्षण गेलेलं आहे, त्यामुळे दुसरी जागा थेट सर्वसाधारणसाठी जाईल. आणि तेराचं मी सुरुवातीला सांगितलं की नागरिकाचा मागास प्रवर्ग आरक्षण झालेलं होतं, त्यामुळे दुसरी आणि तिसरी जागा ही सर्वसाधारण स्त्रीसाठी जात आहे. प्रभाग क्रमांक दोन नागरिकाचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण स्त्री. प्रभाग क्रमांक तीन अनुसूचित जाती आणि सर्वसाधारण स्त्री. प्रभाग क्रमांक चार अनुसूचित जाती महिला व सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक पाच सर्वसाधारण व सर्वसाधारण स्त्री. प्रभाग क्रमांक सहा नागरिकाचा मागास प्रवर्ग महिला व सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सात नागरिकाचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण स्त्री. प्रभाग क्रमांक आठ अनुसूचित जाती व सर्वसाधारण स्त्री. प्रभाग क्रमांक नऊ अनुसूचित जाती महिला व सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक दहा नागरिकाचा मागास प्रवर्ग महिला व सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक अकरा अनुसूचित जमाती महिला व सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक बारा नागरिकाचा मागास प्रवर्ग महिला व सर्वसाधारण. आणि प्रभाग क्रमांक तेरा नागरिकाचा मागास प्रवर्ग व दोन जागा सर्वसाधारण स्त्रीसाठी. या पद्धतीचे आरक्षणाची प्रक्रिया या ठिकाणी पार पडलेली आहे. सर्व पक्षाचे प्रतिनिधी, लोणावळाकर नागरिक, पत्रकार, मीडिया सर्वांनी या सर्व प्रक्रियेमध्ये सहकार्य केलं, शांततेत प्रक्रिया समजावून घेतली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Thank you.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.